नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि खाण्याकरिता खूप चविष्ट लागतं. लौकी घेतलेली आहे, लौकीचे आपण साल काढून घेऊया. लौकीचे साल काढून घेतलेले, आता आपण किसूया. लौकी छान किसून घेतलेली आहे. यामध्ये टाकूया जिरा पावडर, बेसन. ज्याप्रमाणे आपण लौकी किसून घेतलेली आहे त्यामध्ये बेसन ज्या प्रमाणात बसणार त्याप्रमाणे बेसन टाकूया. इथे मी पोहा खायच्या चम्मचने तीन चम्मच बेसन टाकत आहे. बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. बेसन टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकूया. लाल तिखट टाकत आहे. इथे आपण हिरवी मिरचीचा पण वापर करू शकतो. हळद, कांदा कापून घेतलेला आहे बारीक याच्यामध्ये आणि कांदा टाकत आहे. मिक्स करून घेऊया. आपल्याला बेसन वाटत असेल की कमी प्रमाणात होत आहे तर आपण बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मी टाकलेलं बेसन बरोबर झालेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया ओवा. ओवा टाकल्याने पकोडे आहे त्याला छान चव येत असतं. बघा, बेसन टाकलेलं तर बरोबर झालेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकलेलं आहे. बनवायला खूप सोपी आहे, तसेच खाण्याकरिता पण चविष्ट लागतं. छान असं पकोडे बनवण्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं. तेल गरम झालं की आपण मीडियम गॅसवरच आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहे. गरम तेल थोडं मिश्रण बनवून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकूया. तेल टाकल्याने पकोडे छान क्रिस्पी होत असतात. तेल टाकल्यानंतर मिक्स करूया. तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच पकोडे तेलामध्ये टाकायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहे. कच्चे राहणार नाही. मोठ्या गॅसवर शिजवले तर कच्चे राहणार, वरून शिजणार, आतमधून कच्चे राहणार. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवर आपण तळून घेऊया.
लहान मोठा आकार आपण देऊ शकतो. तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतरच पकोडे तेलामध्ये सोडायचे. छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत आपण पक पकोडे तळून घेऊया. चम्मच लगेच लावायचा नाही, पकोडे होऊ द्यायचे, थोडं शिजू द्यायचं आणि नंतरच चम्मचने पलटवायचे. सोपी आहे बनवायला ही रेसिपी आणि खायला पण चविष्ट लागतं. बघा छान असा ब्राऊन कलर येत आहे. बघा छान असा पकोडा बनलेला आहे. याप्रमाणे ब्राऊन कलर येऊ द्यायचा. आता आपण पकोडे काढून घेऊया. उरलेलं मिश्रण आहे, मी पुन्हा पकोडे तळून घेत आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. पूर्ण पकोडे मी तळून घेतलेले आहे. खूप चविष्ट लागतं खाण्याकरिता. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले आहे. Bye bye.